शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण वाघळी गावातील एक शेतकरी आहे, त्यांच्याकडून केळीविषयी म्हणजे आपल्याला जे जाणवता येईल, म्हणजे आपल्याला शिकायला मिळत असतं ते आपण शिकून घेत असतो. तर दादा, तुम्ही नाव सांगा अगोदर.
मी तुषार चंद्रकांत भोळे, राहणार वाघळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तुम्ही आता हे एक आपलं 5 बाय 5वर तुम्ही केळीचे खोड लागवड केलेलं आहे हा.
हो.
तर आम्हाला आता खत नियोजन करत असता शेतकरी कोणत्या चुका, आता जळगाव जिल्ह्याचा विचार केला, माल हा एक्सपोर्ट होत नाही, त्याची काही कारणं असतात, ते कारणं सांगा बरं का आम्हाला.
हो. कारण म्हणजे आता खत देण्याचे जे पद्धत आहे, कारण काय शेतकरी काय काही एकाच बाजूने देतो, तर झाडाच्या ह्या बाजूने, ह्या बाजूने, ह्या बाजूने, म्हणजे चारी बाजूने खत दिले पाहिजे.
हां. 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 आणि
त्याच्या ज्या मुळा आहेत त्या 18 इंचाच्या वर नसतात चारी बाजूला, तर चारी बाजूने त्याला खत नियोजन झालं पाहिजे.
हां. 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 आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं केळीचं नियोजन, तर दोन प्रकारच्या केळीमध्ये मुळा असता. एक प्रकारची मुळी जी असते, पहिली मुळी, ती 10 ते 11 फुटापर्यंत वाढत असते, पण तिचं काम काय असतं की केळीला आधार देण्याचं काम असतं.
ही.
म्हणजे आपली केळी जेव्हा उभी असते, घड वगैरे लागला, वारा आला तर पडू नये, पकड धरण्यासाठी ती मुळी काम करत असते. आणि दुसरी जी मुळी असते, अनेक शेतकऱ्यांची धारणा आहे की आपले जी मुळ्या असतात की केळीच्या लांब लांब असतात, कुठूनही अन्नद्रव्य घेऊन घेत असतात, तसं नसतं. 17 ते 18 इंचापर्यंत ज्या मुळ्या फैललेल्या असतात केळीच्या बुंद्याच्या आजूबाजूला, तिथूनच केळी ही अन्नद्रव्य मुख्य घेत असते आणि दुसरे जी मूळ असते ती ते अन्नद्रव्य पुरवण्याचं काम करत असते. आणि दादा, आम्हाला आता सांगा तुम्ही की आता खेळ करत असता शेतकरी, त्याच्यामुळे मुळा तुटत असतात त्याच्यावर,
हो, 100% मुळात उठतात.
आणि खेड करावी का नाही करावी बा?
नाही, केळीमध्ये वखर हा ट्रॅक्टर हे नकोच आहे, कारण त्याच्या मुळात पूर्ण तुटून जातात,
हां. हां, मुळ्या तुटला म्हणजे तुमची केळी मोठी जरी झाली आणि वारा जर आला तर ती पडून जात असते.
तर ती पडून जाते.
तर शेतकरी मित्रांनो, अजून एक असं सांगा की आता यशस्वी केळी शेतीसाठी बेड, डबल लॅटर आणि पाणी नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो, की डबल लॅटरल तर खूप महत्वाचं आहे यशस्वी केळीसाठी, आणि बेड सुद्धा खूप महत्वाचं आहे.
हां, यशस्वी बेडवर कसं असतं, आता तुम्ही जे केळी लागवड करत असता, पकड म्हणजे जी पकड पाहिजे असते केळीमध्ये ती निर्माण होत नाही, त्याच्यामुळे आपला केळीचा घड हा निघाल्यानंतर म्हणजे आपला जो बुंदा असतो तो पडण्याचा, वारा आला तर पडण्याचा धोका असतो. तर तुम्ही चांगल्याच प्रकारे आता पत्ती कटिंग चालू आहे तुमचीवाली, हां, तुम्ही तणनाशक वगैरे वापरता का केळीमध्ये?
हो. नाही, आजपर्यंत नाही.
नाही का? तर शेतकरी मित्रांनो, अजून एक असं सांगा आम्हाला, तर दादा तुम्ही आता खतं तर देत असता, 3 डोस देत असता केळी पिकामध्ये.
हो.
सुरुवातीला आपण जेव्हा खोड लागवड करत असतो त्याच्यामध्ये तुम्ही बेसल डोस काही टाकू शकता. 30 दिवसांनी पहिला बेसल डोस दिला जातो, त्याच्यानंतर 90 दिवसांनी दुसरा आणि 140 दिवसात 130 दिवसांनी हा तिसरा डोस हा दिला जात असतो. तर तुम्ही आता तरी पण खालून ठिबकद्वारे खतं सोडता का बा?
हो, ठिबकमधून आम्ही देतोच आहे, 8-8 दिवसाला देतोय ड्रीपवर.
ड्रिपद्वारे का? 8-15 दिवसांनी काय काय सोडता तुम्ही?
आम्ही आता पहिले 3-19 दिलं, युरिया पोटॅश दिला, काय अमृत किट दिलं, आता 10-26 दिलं, फॉस्फरिक ऍसिड दिलं बुंदा बनण्यासाठी.
हां हां, बुंदा बनण्यासाठी.
हो.
आणि तुम्ही आता हे 20-20-0-13 झालं, त्याच्यानंतर तुमचं आलं 10-26-26 झालं, त्याच्यानंतर जे असे खतं असतात म्हणजे 50-50 किलो जे याचं पाणी करून सोडता तुम्ही, काय वाटतं?
हो, पाणी करून सोडतो आम्ही.
म्हणजे काही होतं का आणि ठिबक वगैरे खराब होते असं काही वाटतं का तुम्हाला?
नाही नाही नाही.
नाही ना? तर शेतकरी मित्रांनो, हे जे खतं येत असता हे तुम्ही पाणी करून करून जरी सोडले तरी तुमचा चांगल्या प्रकारे हे केळीला डेव्हलप होण्यासाठी ते खतं मदत करत असता. तर कसं सोडता तुम्ही एकरी 10 किलो 5 किलो कसं एकरी?
हो, 10 किलो 5 किलो जसं हे डोस असलं तसं.
हां, आणि कंटिन्युअली म्हणजे अधूनमधून मायक्रोन्यूट्रन ही देत असाल तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, केळी पिकामध्ये उच्च कोटीचे हार्मोन्स निर्माण व्हावे त्यासाठी महिन्यातून म्हणजे आता 6 महिन्यापर्यंत आपल्याला महिन्यातून एक वेळेस 1 लिटर का होईना किंवा जे आपलं छोटं बारीक फॉर्ममध्ये येत असं चिलेटर फॉर्ममध्ये ते 2 किलो जरी सोडलं मायक्रोटन किंवा आपलं लिक्विड फॉर्ममध्ये 1 लिटर जरी 1000 खोडाला सोडलं, हे उच्च कोटीचे हार्मोन्स आणि आपली केळीला म्हणजे सशक्त आणि स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी सुद्धा अनेक प्रकारचे मायक्रोटन आपल्याला मदत करत असतात.
मायक्रोन्यूट्रन नाही देत.
आणि जेव्हा आपली केळी ही दर 6 महिन्याच्या पुढे निसवाडच्या स्टेजमध्ये येत असते तेव्हा एकरी तुम्ही किंवा 1000 खोडाला अर्धा लिटर जरी मायक्रोटन सोडत राहिले तर आपल्याला चांगल्या प्रकारे केळीचा बुंदा त्याच्या निसवाडसाठी उच्च कोटीचे हार्मोन्स आणि क्लोरोफिल लवकर तयार करण्यासाठी मदत करत असते. तर शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर शाश्वत शेती जे करत असता म्हणजे जे पूर्वीपासून शेती करताय ते शेतकरी त्याच पद्धतीने शेती करताय, म्हणजे नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा ते हिशोबच घेत नाही, त्याच्यामुळे ते डेव्हलप होत नाही आहे, रास चांगले लागत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर चांगल्या प्रकारे डेव्हलप व्हायचं असेल तर 100% तुम्ही नवीन नवीन तंत्रज्ञानाचा आपल्या शेतात वापर केला गेला पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला रास वाढू शकते, आपला माल हा एक्सपोर्ट होऊ शकतो. या उद्देशानेच आपण केळी लागवड केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.